Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
umerkhed शहरात सुरू असलेले अवैध धंदे तत्काळ बंद करा, MIM चे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. umerkhed शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय सुरू आहे. या अवैध व्यवसायामुळे umerkhed शहरातील नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. शहरात सुरू असलेले अवैध व्यवसाय तत्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी MIM च्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी अंदाजे बारा वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी यांना MIM च्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, गेल्या कित्येक दिवसांपासून umerkhed शहरात ठिकठिकाणी अवैध धंदे सुरू आहे. मटका, जुगार, वरळी मटका, अवैध वाहतूक, गावठी दारू, गांजाची अवैध विक्री सध्या शहरात सुरू असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामीण व शहरी भागातील मजूर दिवसभर उन्हात काम करून आपल्या परिवाराचा अन्नाचा घास जुगारामध्ये गमावीत आहे व या जुगार अड्ड्यावर, दारूच्या दुकानावर दिवसरात्र गर्दी असल्याने इथे भांडणं, मारामाऱ्या होतात. अशा परिस्थितीत महिलांना बाजारात निघणे अवघड झाले व अवैध वाहतुकीचा प्रश्न फार गंभीर झाला आहे. अवैध वाहतुकीमुळे रहदारीस कोंडी होत आहे. तसेच गांजाच्या अवैध विक्रीने तरुण पिढी बरबाद होत आहे आणि शालेय व शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी देखील यास बळी पडत आहेत. या सर्व गोष्टींचा कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम होऊन शहराचे वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येऊ शकणार नाही. umerkhed शहर हे शासन दरबारी अतिसंवेदनशील असल्याने छोट्या मोठ्या कारणांवरून जातीय दंगली येथे घडल्याचा इतिहास आहे. या बाबींची आपण गांभीर्याने दखल घेऊन umerkhed शहरातील अवैध धंदे त्वरित बंद करावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना MIM चे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Mukabla news twenty फोरसाठी न्यूज रीडर प्रियंका चिद्दरवार, यवतमाळ.
आज M I am umerkhed की जानिब से डी वाई एस पी ऑफिस में एक निवेदन दिया गया, जिसके अंदर हमने ये मांग की है कि शहर के अंदर जितने अवैध धंधे शुरू है, जैसे मटका हो गया, शराब हो गया, क्लब हो गया, जुआ होगा, ये सारी की सारी चीज़ें शहर के अंदर शुरू है। ये सारे धंधों के ऊपर रोक लगाई जाए, जिसकी वजह से आज umerkhed की जनता बहुत परेशान है। एक मजदूर मजदूरी कर रहा है, दिन भर काम कर रहा है, उसके अंदर आधे पैसे का मटका लगा दे रहा, कुछ पैसे की शराब पी रहा और घर के अंदर जाकर अपने बीवी बच्चों को मार रहा, तोड़ रहा, जिसकी वजह से जिसकी वजह से कई घर उजड़ रहे हैं। इसीलिए आज हमने आज डी वाई एस पी ऑफिस पर आकर, शहर के थानेदार भी यहाँ पर मौजूद थे, उन तमाम के सामने हमने इनको निवेदन दिया, जिसके अंदर हमने हमारी डिमांड की है कि सारे शहर के अंदर जितने अवैध धंधे, सारे अवैध धंधे बंद कराए जाए, वरना हम एक शहर के अंदर एक आंदोलन करेंगे, चक्का जाम करेंगे और जहाँ जहाँ पर दो नंबर के धंधे शुरू है वहाँ पर जाकर हम हमारा आंदोलन शुरू करेंगे।
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.